नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आणि आज तर आपण सोन्याबद्दल चर्चा करणार आहे. या सोन्याबद्दल नाही हो, या सोन्याबद्दल चर्चा करणार आहे. पण सोन्याच्या बद्दल सगळ्यांना एक गोष्ट नक्की माहिती आहे की सोनं कमाल फास्ट आत्ता वाढलं होतं आणि ज्या लोकांनी सगळ्यात वरच्या पॉईंटला इन्व्हेस्ट केलं त्यांना त्याचं दुःख अजून माहिती आहे, कारण त्याच्यानंतर सोनं दहा ते अकरा टक्के आता काही दिवसातच पडलेलं आहे. आता जेव्हा आपण सोन्याबद्दल चर्चा करतोय तेव्हा आजकाल Digital Gold किंवा ई गोल्ड बद्दल अचानक खूप चर्चा वाढलेली आहे. आता ही चर्चा आत्ताच वाढली आहे का आधीपासून वाढलेली आहे? अनेक गोष्टी आपल्याला Digital Gold किंवा eGold बद्दल माहिती हव्यात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकून घेणार आहोत. नंबर वन, आज आपण Digital Gold किंवा eGold किती व कशामुळे नक्की वाढलेले आहे. दुसरं, सेबीने एक कॉशन नोट काढलेली आहे, ती नक्की काय सांगते. तिसरं, Digital Gold विकत घेताना किती चार्जेस इन्व्हॉल्ड असतात. आणि चौथं, Gold ETF आणि ई गोल्डमध्ये नक्की काय चांगलं आहे. सो व्हिडिओमध्ये खूप शिकायला मिळणार आहेच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ट्रेडिंगमध्ये फक्त एका ट्रेडमध्ये तुम्ही बरोबर होता की चुकीचे होता हे फार महत्वाचं नसतंच. खरा मुद्दा हा आहे की बरोबर असताना तुम्ही किती कमावलं आणि चुकलेलं असताना तुम्ही किती गमावलं. आता हा समतोल साधता येतो ज्ञानातून, शिस्तीतून आणि मार्केटची नस ओळखण्यातून. हेच आम्ही शिकवतो आमच्या स्टॉक मार्केटच्या कोर्सेसमध्ये. आम्ही नफा होईल ह्याची हमी देत नाही, पण आम्ही सोपं आणि प्रॅक्टिकल शिक्षण देतो, ज्यामुळे तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये तुमचा पहिला ट्रेड आत्मविश्वासाने घेऊ शकता. तुमच्या स्टॉक मार्केटचा प्रवास सुरू करण्यासाठी हा कुपन कोड वापरा आणि हो, ही लिमिटेड पिरियड ऑफर आहे, सो लवकरच एनरोल करा. वळूया पहिल्या प्रश्नाकडे की हे जे eGold आपण म्हणतोय त्याच्यात आणि Gold ETF मध्ये काही फरक आहे का? तर नक्कीच फरक आहे. जेव्हा तुम्ही eGold विकत घेताय तेव्हा तुम्ही कुठल्या तरी ॲपच्या द्वारे ते विकत घेतलेलं असतं. कदाचित गुगल पे वरती तुम्ही बघितलं असेल, फोन पे म्हणा, पेटीएम म्हणा किंवा इव्हन एअरटेल पेमेंट बँक सारख्या ॲप्स म्हणा, अशा अनेक ॲप्स असे आहेत. काही ठिकाणी तर सोनारांचे स्वतःचे ॲप्स आहेत डिजिटल गोल्डसाठीचे. सो असे Digital Gold किंवा eGold हे सगळे झाले जे तुम्हाला फिनटेक ॲप्सवरनं किंवा सोनारांच्या ॲप्सवरनं मिळतात. पण जेव्हा मी Gold ETF म्हणते तेव्हा Gold ETF तुम्हाला जर विकत घ्यायचं असेल तर ते तुम्हाला कंपल्सरी एखाद्या ब्रोकरकडनं विकत घ्यायला लागतं. सो जर तुमचं अकाउंट झिरोधा म्हणा, अपस्टॉक्स म्हणा, काय ज्यांच्याकडे अकाउंट असेल त्यांच्या ॲपच्या थ्रू तुम्ही जे घेता ते Gold E T एफ्स असतात, ते Digital Gold नसतात. या दोघांमध्ये अजून एक खूप मोठं अंतर आहे. जेव्हा तुम्ही Digital Gold फोनपे, पेटीएम किंवा कोणत्याही ॲपवरनं जर घेतलं असेल तर तेव्हा तुमचं सोनं त्या ॲपच्या वॉलेटमध्ये असतं. वर्सेस जर तुम्ही तुमच्या ब्रोकरकडनं जर स्टॉक एक्सचेंजवरनं जर तुम्ही Gold E T एफ्स घेतले असतील तर ते मात्र तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असतात. सो एक तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्ही आजपर्यंत Digital Gold घेतलंय का Gold ETF घेतलंय का दोन्ही घेतलंय? रक्कम वगैरे सांगू नका, मग उगाचच नको ती आमंत्रणं नको की ह्यांच्याकडे खूप सोनं आहे वगैरे असं.
ओके, तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा चर्चा कर-, चर्चा करणार आहोत की हे Digital Gold खरंच एवढं लोकप्रिय झालं का आणि हे कधी झालं? तर डेटा असं सांगतो की दोन हजार वीस ते बावीसच्या दरम्यान साधारण पाच ते सहा मिलियन म्हणजे पन्नास ते साठ लाख लोकांनी eGold किंवा डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक केली होती. हे इन्व्हेस्टर अकाउंट्स आहेत एवढे. आणि दोन हजार पंचवीसच्या आसपास हे गेलेलं आहे पन्नास मिलियन पर्यंत, म्हणजे जवळजवळ दसपटींपेक्षा जास्ती लोक असे आहेत की ज्यांनी Digital Gold किंवा ई गोल्डमध्ये गुंतवणूक केलेली आहे. जर तुम्ही ॲन्युअल Digital Gold व्हॉल्यूम बघितला, म्हणजे किती सोनं या डिजिटल गोल्डमध्ये गुंतवलं गेलं, तर दोन हजार वीस बावीसच्या दरम्यान हा चार ते पाच टनचा आकडा होता आणि हा जवळजवळ पाच पट किंवा त्याच्याहून जास्ती झाला आहे, जवळजवळ पंचवीस टन एवढा झालेला आहे दोन हजार पंचवीस पर्यंत. आता सो वाढ तर झालेली आहे, लोकप्रिय तर झालेलं आहे, याच्यात काय आकड्यांवरूनच आपल्याला सहज कळते, बरोबर. पण हे का बरं एवढं लोकप्रिय झालं, तर त्याच्यामागे भरपूर कारणं होती. सगळ्यात पहिल्यांदा ह्याचं इंट्रोडक्शन लोकांना जास्तीत जास्त कधी झालं, जेव्हा लॉकडाऊन आला. सोनाराकडे जाता येत नव्हतं, मग काय ऑनलाईन पेमेंट सर चालू होती, त्याच्यात ई गोल्डचं ऑप्शन दिसायला लागलं. सो सोयीस्कर होतं, नंबर वन, कन्व्हिनियंट आपण ज्या-, ज्याला म्हणतो. दुसरी गोष्ट अशी होती की त्याला रकमेचा काही एवढं मोठा अडथळा नव्हता. म्हणजे काय, अनेक असे प्लॅटफॉर्म्स होते जे एक रुपयापासून सोन्यात गुंतवणूक करा किंवा दहा रुपयांपासून सोन्यात गुंतवणूक करा असं म्हणल्यावर तर लोकं खुश, अरे वा दहा रुपयात सोनं विकत घेता येते म्हणल्यावर लोकं जास्ती अट्रॅक्ट व्हायला लागले. प्लस सोपे सोपे मोबाईल ॲप्स जे ज-, जवळजवळ सगळ्यांच्या मोबाईलवर असतात त्याच्या थ्रू तुम्ही घेऊ शकताय, तर मग का नाही. त्यात सोनं म्हणल्यावर भारतीयांचं प्रेम तर विशेष आहेच आहे, मग का बरं हा पण एक ॲव्हेन्यू ट्राय करायला हरकत नाहीये असं म्हणून लोकं घ्यायला लागले. आणि शेवटचा एक खूपच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला Gold E T Fs घ्यायचे असतील तर ते तुम्हाला मार्केट अवर्समध्येच घेता येतात, सव्वा नऊ ते साडेतीनच्या मध्ये. पण जर तुम्ही Digital Gold म्हणत असाल तर ते तुम्ही कधीही चोवीस तास दिवस रात्र कधीही तुम्ही घेऊ शकता आणि रविवारची पण सुट्टी नाही, ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणतो तसं. सो हे तर सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत. तर एवढा जर नक्की एवढं जर लोकप्रिय झालेलं आहे eGold, तर मग सेबीला नक्की प्रॉब्लेम तरी काय आहे? प्रॉब्लेम असा आहे की सेबी म्हणताय हे जे Digital Gold किंवा eGold आहे ना, हे रेग्युलेटेड नाहीये, हे आमच्या परव्ह्यूच्या बाहेर येतं. आमच्या परव्ह्यूच्या बाहेर येतं म्हणजे काय, सोपं उदाहरण घेऊन बघूयात. एखादा एबीसी नावाचा एक मोबाईल ॲप आहे, ओके, ते Digital Gold तुम्हाला ऑफर करताय. तुम्ही एबीसी ॲपच्या माध्यमातून तुम्ही Digital Gold विकत घेतलं आणि उद्या जर हे एबीसी ॲपच बंद पडलं तर तुम्ही सेबीकडे जाऊ शकाल? नाही, कारण सेबी रेग्युलेटेड प्रोडक्टच नाही आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, मी असं म्हणते का की Digital Gold फ्रॉड आहे? नाही, मी असं अजिबात नाही म्हणत आहे. मी असं म्हणते का की हे ॲप सगळे चोरीच करायला बसलेत? नाही, असं पण मी अजिबात नाही म्हणत आहे. तुम्हाला माहिती पाहिजे की जेव्हा तुम्ही एखाद्या इन्व्हेस्टमेंट किंवा एखाद्या गुंतवणुकीत जेव्हा तुम्ही पैसे गुंतवताय तेव्हा त्याच्याशी रिलेटेड काही पॉझिटिव्ह गोष्टी पण असणार आहेत आणि काही निगेटिव्ह गोष्टी पण असणार आहेत. त्याच्यात सेबीला जर असं वाटलंय की अरे आपण लोकांना याबद्दल जागरूक करावं बरं का, पण प्रॉब्लेम असा आहे की सेबीची सर्क्युलर किती लोकं वाचतात, तर फार कमी लोकं वाचत असतील, पण कदाचित माझा चॅनल जास्ती लोकं बघतात. हा, त्याच्यावरून आठवलं, जरा सबस्क्राईब करून टाका जर अजूनही केलं नसेल तर, आणि लाईक बटन पण हाणून टाका आत्तापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर. ओके, सो मला असं वाटलं की सेबीनी जे काय सर्क्युलर काढले ते आपण सोप्या भाषेत, कारण इंग्रजीत लेटर आहे हे, तर आपण हे सोप्या भाषेत मराठीमध्ये तुम्हाला सांगूयात की नक्की सेबीचं म्हणणं काय. ओके, काय म्हणणं बघा. आता इथं सेबीनी हे कधी काढलेलं आहे? आठ नोव्हेंबरला सेबीनी हे caution to public regarding digital gold, सावध व्हा इन्व्हेस्टर्स जे कोण डिजिटल गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतायत. त्यांनी सांगितलंय की सेबी पण अनेक रेग्युलेटेड गोल्ड प्रोडक्ट्स बद्दल बोलत असते. ओके, आता रेग्युलेटेड गोल्ड प्रोडक्ट्स मध्ये काय काय येतं तर त्यांनी सांगितलं बघा, कमोडिटी डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट्स म्हणजे काय, बरेच जण एम सी एक्स सारख्या प्लॅटफॉर्म्सवरती सोन्याचे फ्युचर्स आणि ऑप्शन्समध्ये ट्रेड करतात, ते रेग्युलेटेड आहेत, ते हे कमोडिटी डेरिव्हेटेड कॉन्ट्रॅक्ट्समध्ये येतात, कमोडिटी डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट्समध्ये येतात. ओके, Gold ETF जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं, किंवा गोल्ड बीज तुम्ही ऐकलं असेल, गोल्ड बीज म्हणजेच gold E T F. Okay, so gold E T F हे पण सेबी रेग्युलेटेड आहेत. किंवा इलेक्ट्रॉनिक गोल्ड रिसिट्स, त्यातल्या त्यात हे एवढं लोकप्रिय नाही. ओके, पण ई जी आर म्हणून पण एक्झिस्ट करतात, जे स्टॉक एक्सचेंजवरती ट्रेड होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते काय म्हणतात, ही या ज्या गुंतवणुकी आहेत हे सेबी रेग्युलेटेड गोल्ड प्रोडक्ट्स आहेत आणि हे सेबी रजिस्टर्ड इंटरमिजियरीजच्या थ्रूच तुम्ही ट्रेड करू शकता. सेबी रजिस्टर्ड इंटरमिजियरी म्हणजे कोण? ब्रोकर. मी मगाशी म्हटलं सर, झिरोधा असेल, ग्रो असेल, अपस्टॉक्स असेल, उदाहरण म्हणून. ओके, सो ह्या सगळ्या ब्रोकर्सच्या थ्रू जेव्हा तुम्ही विकत घेताय हे सगळे सेबी रेग्युलेटेड प्रोडक्ट्स असतात. आता ते काय म्हणतात, आम्ही आम्ही असं नोटीस केलेलं आहे की बरेच इन्व्हेस्टर्स, गुंतवणूकदार डिजिटल किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरनं Digital Gold किंवा ई गोल्डमध्ये गुंतवणूक करतायत आणि त्यांना असं वाटतंय की हे फिजिकल गोल्डच्या ऐवजी घेण्यासाठी एक चांगलं अल्टरनेटिव्ह आहे. कारण डिजिटल गोल्डचं मार्केटिंगच असं होतं की alternative for investment in physical gold. याच्याबद्दल ते म्हणतात आम्हाला तुम्हाला कॉशन करायचं, आम्हाला तुम्हाला सांगायचंय. काय सांगायचंय? Digital gold products are different from SEBI regulated gold products. ते म्हणतात हे Digital Gold वेगळं आणि सेबी रेग्युलेटेड गोल्ड प्रोडक्ट्स वेगळे, जसं की Gold ETF वेगळे. ते म्हणतात जे Digital Gold प्रोडक्ट्स आहेत they operate entirely outside the purview of SEBI. उद्या जर मी मगाशी म्हणलं एबीसी नावाचं जे ते ॲप आहे ते बंद पडलं, तुम्ही सेबीकडे कंप्लेंट घेऊन येऊ शकत नाही. ह्याच्यासाठी बरीच म्हणजे रिस्क असू शकतात, सिग्निफिकंट रिस्क असू शकतात, जोखीम असू शकते. जसं की काय, counter party and operational risk. आता हे काउंटर पार्टी ऑपरेशनल रिस्कच मी तुम्हाला सोपं उदाहरण दिलं आता, की जर ते ॲपच बंद पडलं किंवा त्यांनी सोनं तर तुम्हाला डिजिटल फॉर्मॅटमध्ये विकलेलं आहे पण तेवढं त्यांच्याकडे फिजिकल सोनंच नसेल तर, हे एक अजून एक उदाहरण झालं. सो ते काय म्हणतात, investors or participants are made aware that none of the investor protection mechanisms under securities market purview shall be available for investments in such digital gold or e gold products. तुम्हाला हे माहिती पाहिजे, आम्ही इन्व्हेस्टर्सला किंवा पार्टिसिपंट्सला हे जागरूक करतोय या बाबतीत की ह्या दोन प्रोडक्ट्समध्ये फरक आहे आणि ह्या कुठल्याही जेव्हा तुम्ही गुंतवणुकी करताय त्याच्याशी रिलेटेड काय जोखीम आहे हे तुम्हाला माहीत असावं.
आता बरेच लोक असे असतात की ज्यांना वाटतं की नाही तुम्ही काहीही सांगा, डिजिटल गोल्डला काय म्हणजे असं एक नंबर बेस्टच आहे. आणि बऱ्याच जणांना असंही वाटतं की त्याच्यात काही चार्जेसच लागत नाहीत. आता बेस्ट आहे का नाही पेक्षा आपण माझ्या मते दुसरा मुद्दा हँडल करणं खूप महत्वाचं आहे की याच्यात चार्जेसच लागत नाही असं खात्रीशीर खूप जण मला सांगतात, माझ्या ओळखीतल्यांनी मला असं सांगितलेलं आहे. सो मला काय वाटलं माहितीये का, आपण स्वतः Digital Gold बाय करून बघूयात. अगदी खरं खरं सांगते, आजपर्यंत मी कधीही Digital Gold बाय केलं नव्हतं. आज व्हिडिओ रेकॉर्ड करायचं म्हटल्यावर उगाचच काहीतरी थिअरीमधलं तुम्हाला सांगत बसायचं असं मला नाही आवडत. म्हटलं शंभर रुपयाचं नका होईना, सोनं घेऊन बघू, विकून बघू, काय होतंय आपल्यालाच कळेल, बरोबर? सो काय चार्जेस लागतात बघू. याच्यासाठी मी एका ॲपमध्ये आलेली आहे आणि ॲपमध्ये जर मी बाय गोल्ड म्हणले तर तुम्हाला इथं दिसेल की ते आत्ता सांगताय तेरा रुपये आणि तीन पैसे पर मिलीग्रॅम. ओके, तेरा रुपये असं ते सांगताय, ठीक आहे. तिथे त्यांनी हे पण लिहिलंय नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्युअर गोल्ड असं आहे. ओके, चला शंभर रुपयाचं गोल्ड घेऊन बघायला लागले मी तर त्यांनी इथे हे दिलंय बघा, महत्वाचा मुद्दा आला, बारा रुपये पासष्ट पैसे एक्सक्लुडिंग जीएसटी, पण तीन टक्के जीएसटी लागलेला आहे. सो जर तुम्ही Gold ETF घेतलं तर तीन टक्के जीएसटी लागत नाही, पण जर तुम्ही Digital Gold घेताय, eGold घेताय तर याला तीन टक्के जीएसटी लागणार आहे. ओके, सो हे झालं. आता मी माझा पिन टाकते. पिनच्या वेळेला तुम्हाला ब्लँक स्क्रीनच दिसणार आहे, थोडी ना मी तुम्हाला माझा पिन दाखवणार आहे. सो पिन टाकलेला आहे आणि पिन टाकल्यानंतर टणा, ओके, छान टिकमार्क आलेली आहे अशी. आणि माझं सोनं इकडं मग किती कन्व्हिनियंट आहे बघा. मी मगाशी तुम्हाला म्हणलं असं मेन ह्याची ग्रोथ झाली आहे कन्व्हिनियन्समुळे. ओके, आता ते दाखवते, ओके किती किती रुपयाला तुमचं बाय झालंय, काय झालंय, हे सगळं आता इथे आपल्याला लक्षात आलेलं आहे. ओके, आता मी म्हटलं चला ठीक आहे, हे तर आहेच आहे, तर आता आपण काय बरं, आता आपण सेल करून बघायचा प्रयत्न करायचा का. सो मी आता सेलवर क्लिक केलेलं आहे आणि सेलवर क्लिक केल्या केल्या काय दिसतंय, सेलिंग प्राइस मात्र बारा पॉईंट सव्वीस रुपये. मगाशी बाय करताना तेरा रुपये काहीतरी विथ जीएसटी होती ती, आणि आता तुम्ही सेलिंग करताना बारा रुपये सव्वीस पैसे, म्हणजे इथेच तुम्हाला जवळजवळ तीन टक्क्यांपेक्षा जास्ती फटका पडला. याला आपण स्प्रेड म्हणतो. स्प्रेड म्हणजे काय, तुमच्या बाईंग प्राइस आणि सेलिंग प्राइसमध्ये जो फरक असेल त्याला स्प्रेड म्हणतात, आणि या केसमध्ये हा तीन टक्क्यांपेक्षा थोडा जास्ती आहे. सो ऑल इन ऑल हा दुसरा चार्ज झाला. एक जीएसटी कळाला, बाईंग सेलिंग मधलं अंतर स्प्रेड हा एक दुसरा चार्ज झाला. ओके, ठीक आहे, आपण सेल करून बघूयात. आता ते प्रोसेसिंग म्हणताय, टडा झालं. ओके, कन्व्हिनियंट आहे का, विषयच नाही, कन्व्हिनियंट तर आहेच आहे, पण दोन चार्जेस आतापर्यंत आपल्याला कळालेले आहेत. काही जण अजून असं म्हणतात की अहो हे सगळं ठीक आहे, तुम्हाला भीती वाटते का डिजिटल गोल्डची, अहो या ॲप्सवरनं तुम्ही डायरेक्ट खरं सोनं डिलिव्हरी मागू शकता. अच्छा असं आहे, तुम्हाला खालती डिलिव्हरीचं पण बटन दिसेल, चला आपण डिलिव्हरीवर क्लिक करून बघूयात काय होतंय नक्की. आता जेव्हा मी डिलिव्हरीवरती क्लिक केलेलं आहे तेव्हा मला इथे वेगळी वेगळी ऑप्शन्स आलेले आहेत. अच्छा, सगळ्यात आधी तो म्हणतोय पिनकोड टाका. बरं चलो, पिनकोड टाकलाय मी आणि इथं त्यांनी काही प्रॉब्लेम नाही म्हणतोय तो, म्हणजे थोडक्यात माझ्या इथे येईल. वा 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 वा. आता या ॲपमध्ये मला काय दिसतंय बघा, एक ग्रॅम आउट ऑफ स्टॉक, दोन ग्रॅम आउट ऑफ स्टॉक. म्हणजे जर मी एक ग्रॅम किंवा दोन ग्रॅम घेतला असतं तर मला त्याची फिजिकल डिलिव्हरी मिळाली नसती ताबडतोब. हां, आता पाच ग्रॅम आणि दहा ग्रॅम अवेलेबल आहेत, पण तिकडं काय दिसतंय तुम्हाला, डिलिव्हरी आणि मेकिंग चार्जेस एक हजार पंचवीस रुपये.
सो जे म्हणतायत काही चार्जेस बिर्जेस नाही लागत, चार चार गोष्टी आपण बघितल्या. एक आपण बघितलं जीएसटी, दुसरं आपण बघितलं बाय आणि सेलिंग प्राइस मधला स्प्रेड, तिसरं आपण बघितलं डिलिव्हरी चार्जेस, चौथं आपण बघितलं मेकिंग चार्जेस. मी हेच म्हणतेय की तुम्ही जेव्हा एखादा आर्थिक निर्णय घेता तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित माहिती पाहिजेत. आता एवढं सगळं माहिती असताना आता एक फायनल प्रश्न पडतो की Gold ETF का eGold जास्ती चांगलं काय? आता नक्की चांगलं काय आहे त्याच्यासाठी एक छान टेबलच करून बघूयात, एक छान असं डिफरन्शिएट करून बघूयात काय जास्ती चांगलं आहे, Gold ETF का eGold. पहिली गोष्ट, हे कुठे स्टोअर होतं? काही काही गोष्टी तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत, एक क्विक रिव्हिजन सारखं उजळणी होईल छान. Digital Gold कुठे ठेवलं जातं? तर वॉलेटमध्ये ठेवलं जातं. आणि Gold ETF कुठे ठेवले जातात? तर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ठेवले जातात. दुसरी गोष्ट स्प्रेड. मी मगाशी काय म्हटलं, स्प्रेड बाईंग आणि सेलिंग मधला डिफरन्स आत्ताच आपण बघितलंय, तीन टक्के डिफरन्स होता जवळजवळ, मी तरी दोन ते तीन टक्के ठेवलेला आहे. आणि Gold ETF मध्ये पॉईंट पाच पर्सेंटच्या आसपास असतो फार झालं तरी. ओके, स्टोरेज किंवा इन्शुरन्स, मी म्हटलं कुठेतरी फिजिकल गोल्ड ठेवलेलं असतं तर ते कशात बरं इन्क्लूड होतं? तर ते तुमच्या सोन्याच्या भावातच इन्क्लूड होतं जेव्हा Digital Gold आहे. आणि Gold ETF हा थोडक्यात एक म्युच्युअल फंड सारखा असतो, बरोबर? म्हणजे म्युच्युअल फंड हाऊसेस विकू शकतात Gold ETFs, तर त्याच्यात एक्सपेन्स रेशो म्हणून आपण शिकलेलो आहोत आपल्या मॅजिक ऑफ म्युच्युअल फंड्स किंवा मैत्री म्युच्युअल फंड्स कोर्समध्ये. सो हा जो एक्सपेन्स रेशो आहे त्याच्यातच हे सगळे चार्जेस इन्क्लुडेड असतात. जीएसटी मगाशी आपण म्हणलो तीन टक्के जीएसटी आहे आणि एक्सपेन्स रेशो तर इकडे येणार नाही, पण Gold ETF मध्ये एक मायनर जीएसटीचा एक कंपोनंट येऊ शकतो, बट ओव्हरऑल एक्सपेन्स रेशो जर तुम्ही म्हणाल तर एक पॉईंट फाईव्ह टू वन पर्सेंटचा एक एक्सपेन्स रेशो येऊ शकेल. ब्रोकरेज डिजिटल गोल्डला लागतं का? तर नाही. Gold ETF लागतं का? तर हो, जे काय तुमचा ब्रोकर असेल पॉईंट वन पर्सेंट, पॉईंट पाच पर्सेंट वगैरे जे काय पर ट्रेड लागेल तुम्हाला. लिक्विडिटी इम्पॅक्ट काय? तुम्ही विकू कुठे शकता Digital Gold? ज्या प्लॅटफॉर्मवरनं तुम्ही विकत घेतलं त्याच प्लॅटफॉर्मवरनं तुम्हाला विकायला लागेल. मी मगाशी म्हटलं एबीसी प्लॅटफॉर्मवरनं विकत घेतलं तर एबीसी प्लॅटफॉर्मवरनंच तुम्हाला विकायला लागेल. वर्सेस Gold ETF मध्ये तुम्ही अर्थात एक्सचेंजवरतीच विकायचं आहे तुम्हाला, ज्या ब्रोकरकडे तुमचं डीमॅट अकाउंट आहे तिकडनं तुम्ही विकू शकता, पण अर्थातच ज्या डीमॅट अकाउंटमध्ये तिकडनंच तुम्ही विकू शकणार. ओके, आणि ट्रॅकिंग एरर तर दोघांकडे ॲज गुड ॲज नाहीये, ना के बराबर आहे. ईटीएफ मध्ये थोडासा एक स्लाइट लॅग मात्र नक्की येऊ शकतो प्राइसेसमध्ये. Okay, so all in all मी तुम्हाला परत सांगते की माझा इंडिव्हिज्युअल चॉईस, मी कशात गुंतवलेले तर मी माझे पैसे Gold ETF मध्ये गुंतवलेले आहेत. ओके, बट मी तुम्हाला म्हणायचं गोल्ड Digital Gold म्हणजे फ्रॉडच आहे असं मी तुम्हाला परत परत रिपीट करून सांगते, असं अजिबात माझं म्हणणं नाहीये. पण बऱ्याच जणांना त्याच्याशी रिलेटेड फक्त चांगल्या गोष्टी माहिती आहेत की कन्व्हिनियंट आहे, कधी विकत घ्या कधी विका. त्याच्या काही वाईट बाजू पण ज्या आहेत, काही जोखीम जिकडे इन्व्हॉल्ड आहे तेही तुम्हाला माहीत असावं आणि मग तुम्ही एक इन्फॉर्म डिसिजन घ्यावा. एवढ्याच एका इंटेन्शननी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. I hope आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला खूप व्हॅल्यू मिळाली असेल. असेल तर ते लाईक बटन हाणायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि शेअर करायला लाजायचं नाहीच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.
तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.